सगळे लोक म्हणतात शेतकऱ्याला पिकवता येतं पण विकता येत नाही, आणि कायम हा शब्द वापरून वापरून तो विकायलाच पुढे येत नाही. आम्ही तो शब्दच खोडून काढला. पहिल्यांदा हा ग्रुप आमचा नाबार्डने बनवला आहे, गव्हर्नमेंटने. त्याच्यामुळं नाबार्डच्या सोसायटीत जाऊन आम्ही 11 ग्राहकांना विकायला सुरुवात केली. तेव्हा बाजारात भाजी मिळायची 70 पैसे किलोनी शेतकऱ्याची विकली जायची आणि 2 रुपये पावनी लोक खरेदी करायची, म्हणजे 8 रुपये किलोनी. आणि आम्हाला मिळायचा 7 रुपये 10 किलोला भाव, 70 पैसे किलोनी. त्यातून 16-30% कापून जायचं. मग हे लक्षात आलं त्यांना विकायला गेल्यानंतर की 2 रुपये पाव म्हणजे 8-10 रुपये किलोनी लोक विकत घेतात आणि बाजारात 70 पैसे. मग आपण डायरेक्ट का नाही विकावं? मग डायरेक्ट विकताना तुम्ही म्हणता अशा खूप अडचणी, मग ते असंच आलं, ते तसंच आलं, हे असंच नसतं का? आम्ही सांगायचो की हे निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गावर अवलंबून असल्यामुळं याच्यात थोडासा कमी जास्तपणा असेल, काही मशीनमध्ये बनत नाही एकसारखं सगळं यायला. ग्राहकांना खूप पटलं उत्तरं दिलेली आणि ग्राहकांना आणून दाखवलं की माझ्याकडे 2 गायी, तिच्या शेणगोमूत्रावर बायोगॅस बनतोय आणि त्या बायोगॅसच्या स्लरीतून ही शेती करतोय. एक कडुलिंबाचं झाड आहे, त्याचा पाला काढून त्याची फवारणी करतोय. म्हणजे कुठलंच औषध असं आम्ही फवारत नाही की जेणेकरून तुम्हाला हॉस्पिटलला खूप खर्च करावा लागेल, तुम्हाला घरी राहून आजार सहन करावे लागते, तसं काही येत नाही. उलट आम्ही खूप आजार घालवायचं काम त्यातून करायला लागलो. अनेक जणांचे ॲसिडिटीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, अनेक जणांचे कॅन्सर बरे करतोय, अनेक जणांना शुगरचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. मग त्यांना आम्ही किचन गार्डनिंग करून दिलं, घरी काम करा तास 2 तास, इकडं तिकडं फिरत बसण्यापेक्षा आणि चालण्यापेक्षा तुम्ही काम करा. सगळ्यांच्या शुगर कंट्रोलला आल्या, दोनदा जेवायला लागलेत ही सगळी लोकं. म्हणजे हे सगळं काम करता करता अडचणी येतात, खूप अडचणी आहे विक्रीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये, कारण ग्राहकाला वाटतं आम्ही फार मोठा उपकार करतो आणि आम्हाला शेतकऱ्यांना वाटतं आम्ही त्यांना देतो म्हणजे आम्ही त्यांच्यावर उपकार करतो. हे दोघांचे उपकार काढून टाकले. मी ग्राहकाला सांगितलं की मी तुम्हाला दादा 20,000 रुपयाचे तुमच्या कुटुंबाला वर्षभर भाजी, फळं, धान्य लागतात, पण तुमचा हॉस्पिटलचा खर्च किती वाचला? ते म्हणजे 2 लाख वाचले. मग 2 लाख वाचूनही मी 20,000 दिले, म्हणजे 1,80,000ला ग्राहक प्रॉफिटमध्ये आला. आनंद खूप मिळतो आम्हाला. शनिवार रविवार सुट्टी असते, तुमचं रविवारी बास्केट येतं आणि आमचं कुटुंब फार छान जगतं. आमचा हॅडॅक वाचला, ती बाजार समितीत जायचं, ती घाण सगळी ती सगळी, त्याच्यापेक्षा आम्हाला जागेवर बास्केट यायला लागलं, सगळं छान पॅकिंग असतं. तुमची ती बचत गटाची बाई, ती पण ग्लोव्ज, तिच्या डोक्यात टोपी असते, केस ॲप्रन घालते, आम्हाला कळतं की हे सगळं अभिनव छान पिशवी ठेवते, आम्हाला हाताळणी कशी करायची सांगते, त्याच्यानंतर रेसिपी सांगते. आणि आता अजून एक वैशिष्ट्य म्हणे तुमची ती बचत गटाची बाई किंवा मुलगी येते ना तुमची, ती सांगते की न्यूट्रिशन व्हॅल्यू काय भाजीची, ह्यानी स्टोनचा, किडनी स्टोनचा आजार बरा होतो, ह्यानी तुमची ॲसिडिटी कमी होईल, ह्यानी तुमचा खोकल्याचा आजार बरा होईल, ते पण सांगायला लागले. म्हणजे आम्ही रेसिपीच्या पुढे गेलो का तर ग्राहकांनी साथ दिली म्हणून. काही ग्राहक बोलतात अजूनही, पण आपण मनाला नाही लावायचं, कारण आपल्याला रस्त्यावर विकाय बसल्यावर किती लोक बोलतात. हे तर आपण स्टँडर्ड पद्धतीने आपल्या देशात एक चालतं, खाण्याचा भाजीपाला सगळं जे खाण्याचं पदार्थ रस्त्यावर मिळतं आणि पायात घालायच्या चपला बुटं एशीमधून मिळतात. इतका येडा समज 26 वर्षापूर्वी माझ्या लक्षात आला. आम्ही चपला बुटं रस्त्यावरनं खरेदी करतो आणि भाजीपाला बाकी हायजेनिक छान पॅकिंग करून देतो लोकांना. पोटात जाणारी गोष्ट एशीमध्ये पाहिजे खरी.
बरोबर ना? पायतान कशाला एशीमध्ये, म्हणजे पायात घालायचं ते तर कुठेही घालणारच आपण, बरोबर ना? म्हणजे सिस्टम बघा, ही सिस्टम बदलायचा विचार करून 36 लाख ग्राहकांना आता खायला घालतोय. खूप लोकांचे आजार कमी करतोय, खूप लोकांची मानसिक संतुलन बिघडलेलं होतं, चांगलं खाण्यामुळे त्यांची मनही खूप चांगली जागेवर आली आणि बोलण्याची जी भाषा होती त्याही सगळ्या भाषा बदलतोय. म्हणजे आता नुसती शेती करत नाही, शेती करतोय कुटुंबासाठी आणि पैसेही कमवतोय.